Preview. Preview.
वार्ड क्रमांक 6मधील नागरिकांचे ग्रामपंचायतला निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा. रस्ता बांधकाम इतरत्र ओढवल्याचा आरोप. दिनांक 19 सप्टेंबर रोजी सुनगाव येथील वार्ड क्रमांक 6मधील नागरिकांनी ग्रामपंचायतला निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा दिला आहे. सविस्तर असे की दिनांक 27 मार्च 2023 रोजी तीर्थक्षेत्र विकास योजना अंतर्गत पालखी रस्ता कामाची निवड केली होती. त्यामध्ये प्राधान्यप्रमाणे बऱ्हाणपूर रोड ते संजय सिंग राजपूत यांच्या घरापर्यंत, डॉक्टर काळबांडे ते प्रभाकर कंटाळे, अनिल कोथळकार ते प्रल्हाद येळाखे, नागेश्वर महाराज मंदिर ते आवजीसिद्ध महाराज मंदिर, ग्रामपंचायत कार्यालय ते बसस्टँड, अनंत अंबळकार ते राजेश झंवर दुकान, पुरुषोत्तम कंटाळे ते देवकाबाई पले या अनुक्रमाने रस्ता बांधकाम करण्यास प्रवास मंजुरी दिली आहे. तरी त्या ठरावमधील रस्ता बांधकाम हे वार्ड क्रमांक 4मध्ये वळवल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. वार्ड 4मध्ये रस्ता 8 ते 10 दिवसापासून खोदलेला आहे. तरी आपण घेतलेले ठरावानुसार बऱ्हाणपूर रोड ते संजय सिंग राजपूत यांच्या घरापर्यंतचा रस्ता मागील उन्हाळ्यात झालेला, तरी ठरावानुसार प्राधान्यक्रमाने निवड केलेल्या रस्ता बांधकाम करण्यात यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे व ती केल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचे वार्ड क्रमांक सुनगाव येथील नागरिक अमोल प्रल्हाद येळाके व इतर नागरिकांनी मागणी केली आहे. या निवेदनावर 40 ते 45 नागरिकांच्या सह्या आहेत. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
या वर्षी अंतर्गत जे ज्या रस्त्यांना मंजुरी देण्यात आली त्यात काही रस्ते डॉक्टर काळपांडे ते आपल्या कंटाळे तसेच कोथळकार ते या रस्त्याले डावलून हे रस्ते वार्ड क्रमांक 6चे रस्ते हे वार्ड क्रमांक 4मध्ये टाकले. तर यांनी कृपया करून ते जे रस्ते तुम्ही टाकलेले आहेत ते जे अनुक्रमानुसार जे रस्ते त्यांना मंजुरी दिलेली आहेत ते रस्ते त्या रस्त्यांना प्राधान्य देऊन हे रस्ते करण्यात यावे, अन्यथा आम्ही लोकशाही मार्गाने या रस्त्याबद्दल आंदोलन करू अशी ग्रामपंचायतला आम्ही एक प्रकारे विनंती करत आहोत.